देशभरात लोकसभेची निवडणूक सात टप्प्यांमध्ये पार पडली. त्यात भारतीय जनता पक्ष आणि एन डी एनं अबकी बार चारसो पारचा नारा दिला. Narendra Modi यांनी देखील सर्वात आधी लोकसभेत शेवटचं भाषण करताना अबकी बार चारसो पार म्हणत आमच्या चारशेपेक्षा जास्त जागा येतील असं हमखास आणि ठणकावून सांगत प्रचाराला सुरुवात केली. लोकसभा निवडणूक संपली. एक जून रोजी शेवटच्या टप्प्यातलं मतदान झालं. त्यानंतर अनेक चॅनलमधून आणि अनेक सर्वेमधून exit poll समोर आले. त्यात भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष सरकार बनवताना दिसत आहे, परंतु एन डी एचं आणि नरेंद्र मोदींचं जे चारशे पारचं स्वप्न आहे ते बऱ्याचशा सर्वेंमधून पूर्ण होताना दिसत नाही आहे. त्यातच महाराष्ट्रातील जनतेनं महायुतीला धक्का दिलाय असा हा एक्झिट पोलचा सर्वे आहे. आता नेमकं महाराष्ट्रात काय घडलंय, महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीमध्ये कोणत्या पक्षानं बाजी मारली आहे ते या सविस्तरपणे या व्हिडिओतून बघू. त्याआधी तुम्ही जर आपल्या rokhthok marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, चॅनलचे व्हिडिओज लाईक करा आणि जे बेल आयकन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. राज्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीचा सर्वे समोर आला. या सर्वेमधून महाराष्ट्रात महायुतीला बावीस ते पंचवीस, महाविकास आघाडीला देखील पंचवीस जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या सर्वेनुसार महायुतीचे घटक पक्ष भाजपला अठरा, शिंदे गटाला चार, अजितदादा गटाला शून्य किंवा एक, तर महाविकास आघाडीतील पक्ष काँग्रेसला पाच, राष्ट्रवादीला सहा आणि ठाकरे गटाला बारा ते चौदा जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मात्र हा सर्वे येण्याआधीच भाजप नेत्यांनी केंद्रीय नेतृत्वाला गोपनीय अहवाल पाठवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या अहवालामध्ये महाराष्ट्रात शिवसेना शिंदे गटाला अपेक्षित यश न मिळाल्यास नेतृत्व बदलाची शिफारस करण्यात आल्याची माहिती या सर्वेतून समोर येते. लोकसभा पाठोपाठ येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर त्याचा परिणाम दिसून येईल. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणूक जिंकणे अवघड आहे अशी भीती भाजप नेत्यांना वाटत आहे. राजकीय पटलावर महाराष्ट्राच्या निवडणुकांना अधिक महत्त्व आहे. उत्तर प्रदेशनंतर सर्वाधिक जागा महाराष्ट्रात आहेत, त्यामुळेच भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रात अधिक लक्ष दिलं होतं. पंतप्रधान Narendra Modi यांनी राज्यात अठराहून जास्त सभा घेतल्या. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली नव्हती. त्यावेळी भाजपने तेवीस जागा जिंकल्या होत्या. अमरावतीमधून विजयी झालेले अपक्ष खासदार नवनीत राणा यांनी भाजपला पाठिंबा दिला होता, तर शिवसेनेला अठरा जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीने एक्केचाळीसचा आकडा पार केला होता. मात्र त्यानंतर बदललेल्या राजकीय समीकरणात शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षात फूट पडली. अजितदादा आणि एकनाथ शिंदे बाहेर पडले. भाजपने एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष अशी महायुती तयार करून लोकसभा निवडणूक लढवली. तर इकडे uddhav thackeray आणि Sharad Pawar यांनी काँग्रेसला सोबत घेऊन महाविकास आघाडी निर्माण केली.
सुरुवातीला चाळीसहून अधिक जागा मिळवण्याचा दावा करणाऱ्या भाजप नेत्यांनी निवडणुकीचा माहोल पाहून तसेच स्वतःचा सर्वे करून अहवाल तयार केला. यानुसार महायुतीला केवळ तेवीस जागा मिळतील असा अंदाज समोर आला. शिंदे गटाला आठपेक्षा अधिक जागा देण्यास भाजपने नकार दिला होता, पण शिंदे यांनी पंधरा जागांचा आग्रह धरला. मात्र या पंधरा जागा देऊन चूक झाली असे भाजप नेत्यांना वाटतंय. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आगामी विधानसभा निवडणूक लढल्यास त्या निवडणुकीतही भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक फटका बसू शकतो असे या गोपनीय अहवालातून समोर आलं आहे. सध्याच्या नेतृत्वाकडे निवडणुकीतील यश मिळवण्याची क्षमता नाही, त्यांच्याकडे विश्वासाची कमतरता असल्यामुळे राज्यातील नेतृत्व बदलाची मागणी भाजप नेत्यांनी केंद्रीय नेतृत्वाकडे केल्याची माहिती देखील समोर आली आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी जाहीर होणार आहे. या निकालानंतर महाराष्ट्रात नेतृत्व बदलाची शक्यता आहे. केंद्रीय नेतृत्वाने याची गंभीर दखल घेतली आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी पक्षाला अधिक संघर्ष करावा लागेल याची केंद्रातील भाजपाच्या नेतृत्वाला खात्री आहे. त्यामुळेच लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा नेता राज्यात सत्तेवर येण्याची शक्यता आहे. गेल्या सहा वर्षांपासून निवडणूक रणनीती या सर्वेक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या आणि अचूक मतदानोत्तर चाचणीसाठी ओळखल्या जाणाऱ्या द स्ट्रेलेमा या संस्थेने महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील मतदारांचा कौल जाणून घेतला. राज्यातील सर्व मतदारसंघातील एकूण तब्बल एक लाख आठ हजार तीनशे मतदारांशी मतदानानंतर द स्ट्रेलेमाने संवाद साधला. त्यातून स्पष्ट झाले निष्कर्ष द स्ट्रेलेमाने जाहीर केले. त्यानुसार राज्यात महायुतीला सेहेचाळीस टक्के मतदारांनी पसंती असून पंचेचाळीस टक्के मतदारांनी महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिलेला आहे. तर वंचित बहुजन आघाडीला तीन टक्के, अपक्ष उमेदवाराला दोन टक्के आणि इतर घटकांना चार टक्के मते मिळाली आहेत. यासोबतच द स्ट्रेलेमाच्या मतदान मतदानोत्तर चाचणीच्या निकालात महायुतीला सव्वीस ते सत्तावीस जागा तर महाविकास आघाडीला तेवीस ते पंचवीस ठिकाणी यश मिळेल, तसंच एका ठिकाणी अपक्ष उमेदवार विजयी ठरेल असा अंदाज व्यक्त केला आहे. द स्ट्रेलेमाने पक्षनिहाय आकडेवारी देखील जाहीर केली. त्यात महायुतीमध्ये भाजपचे सतरा, शिवसेना शिंदे गटाचे सात आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक उमेदवार विजयी होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. तर द स्ट्रेलेमाच्या मतदानोत्तर चाचणीनुसार महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला पाच ते सहा, राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाला सहा तर शिवसेना ठाकरे गटाला दहा ते बारा उमेदवार विजयी होतील. तर राज्यात एकाच ठिकाणी अपक्ष म्हणजे सांगली मतदारसंघात विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार विजयी होतील असा द स्ट्रेलेमाचा निष्कर्ष आहे. त्यामुळे द स्ट्रेलेमाच्या मतदान मतदानोत्तर चाचणीनुसार राज्यात महायुतीच अग्रेसर ठरली असून भाजप सर्वाधिक जागा विजयी होणारा पक्ष आपल्याला ठरताना दिसतोय. महाराष्ट्रात यावेळी पाच टप्प्यात झालेली लोकसभा निवडणूक ही जशी राजकीय पक्षांसाठी दमछाक घडविणारी होती तशीच ती मतदारांची कसोटी पाहणारी होती. प्रत्येक टप्प्यागणिक राज्यातील मतदारांचा कल बदलत गेल्याचे पाहायला मिळाले. या निवडणुकीत स्थानिक मुद्द्यांना महत्त्व आले आणि महाविकास आघाडीकडून निवडणुकीला उमेदवार केंद्रित भावनिक स्वरूप देण्याचा प्रयत्न झाला. परिणामी प्रचंड चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत प्रभावी राजकीय व्यवस्थापनेद्वारे स्थानिक पातळीवर विविध घटकांची नाराजी दूर करण्यात आणि गेल्या दहा वर्षांपासूनचा आपला मतदार टिकवून ठेवण्यात भाजपला यश आल्याचं पाहायला मिळाले. त्यामुळेच भाजप राज्यातील सर्वाधिक जागी यशस्वी ठरताना आपल्याला दिसतोय आणि पर्यायाने महायुती राज्यात अग्रेसर ठरताना द स्ट्रेलेमाच्या एक्झिट पोलनुसार दिसतंय. परंतु काही एक्झिट पोलनुसार आपल्या राज्यात अठ्ठेचाळीसपैकी पन्नास पन्नास टक्के म्हणजे चोवीस पंचवीस चोवीस पंचवीस अशा जागा महाविकास आघाडी आणि महायुतीला मिळतील असे एक्झिट पोलचे अंदाज सांगताय. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतंय, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेऊन भाजपनं आपल्या स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे का? याबद्दलचं तुमचं मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या rokhthok marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास तो देखील लाईक करा, शेअर करा आणि जे बेल आयकन दिसतंय ते प्रेस करा. त्यामुळे येणारे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.